नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मामा येत आहे तिकडून, बघूया मामा काय म्हणतात.
हा मामा.
काय नाही.
कोणीकडे निघले? राम राम. कोणीकडे निघले? हो, पैसे देऊ, जेवायचं का?
मामा म्हणाले फक्त पैसे द्या.
काय खाता? काय खाता?
मामाला म्हणलं आपण चला हॉटेलमध्ये जाऊ, जेवू.
हो, क्या खाते हो?
फर्स्ट क्लास लगे.
पैसे दे. चलो खाएंगे होटल में जाके.
नंतर त्यांना पैसे देऊ. मामा हट्ट धरायला, मामा म्हणतात मला आत्ताच दे.
इधर जाएंगे ना, वो दे देंगे ना, चलो खाना खाएंगे. हाँ, सच में भरोसा नहीं आ रहा क्या?
मामाला काही विश्वासच येईना आपला. मामाला वाटलं इकडंच कुठेतरी फिरवतील मला, आता कुठे नाही देत.
जाएंगे, इधर ही जाएंगे ना. क्या करते, क्या
मामाला विश्वासच बसेना.
इधर बैठ. जरा उधर ही
विनंती केली, मामा चला मी तुम्हाला नेतो नाश्ता करायला. मामा काय ऐकेना झाले, तर गाडी चालवली.
चलो बैठो मामा.
निघली होती पुढे. मामा म्हणलं चला बसा.
क्या खाएंगे? क्या बोलो.
विश्वास आहे की नाही माझ्यावर? चला म्हणलं. मामा टाकला पसरा मामाचा.
इधर क्या जाके बस.
मामा बसले सीटवर आता.
आने दो.
चला आपण आता जाऊया, बघूया आता पुढं. इथून आपण आता
तुम बैठो, मैं खाना लेके आता. उधर से खाना लेके आता.
काय
बैठो.
म्हणलं जावं तिथं हॉटेलमध्ये.
चावल ना पानी.
पुढं मामाला घेतलं विचारून काय काय पाहिजे, काय काय नाही. मामा म्हणले राईस. तिथं का नव्हतं मित्रांनो, तर मग तिथून गाडी काढली. तर आपल्या फाट्यावर आलो. फाट्यावर आलो, गाडी लावली साईडला, उतरलो आणि गेलो हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये गेल्यानंतर तर बघितलं काय काय आहे हॉटेलमध्ये. मला वाटलं संध्याकाळचा टाईम आहे, संपला असेल. तर आजीला खिचडी भजी आहेत का? आजी म्हणली हो. आजीला म्हणलं द्या भरलं. मामाला बोलू लागलो थोडं. मामा म्हणले मला इकडं जायचं, गाडी लावली नाही इकडं. मामाला वाटलं की मला मजाकच करायला पाहिजे पोरं. तर मग घेतली खिचडी भजी. मला वाटलं खिचडी भात द्यायली आजी. आजीनं काय, आजीनं बोलता बोलता पोळीच भरली. साधा मला पोळी म्हणल्यावर काय बोला, पोळी घेतली थोडी. काय यार असं, आजी म्हणले तूच सांगितलं नाही, तुला दिसेना का म्हणले मी पोळी भरायली. परत जाऊ द्या म्हणलं, चला जे आहे ते बरं आहे. आजी किती पैसे द्यायचे? आजीला दिलं, देऊ आपण. गेल्या तिकडं आपल्या खिशातले पैसे दिले आजी. पाणी बॉटल, पाणी बॉटल घेतली. मामाला म्हणलं चला. मामा म्हणजे मला इकडं नाही, कळमनुरीकडे जायचं. गाडी लावली होती आपण वसंत मार्गे. मामाला वाटलं दुसरीकडे नाही, तरी पण मामा तिथं बसले नाही. आता बसलो आपण आणि चला म्हणलं जाऊ म्हणलं, तुम्हाला कळमनुरीला नेऊन सोडतो. मामा म्हणले नाही, इथं ब्रिज खाली नाश्ता करतो. म्हणलं इथं कुठं करता, आपल्या गाडीत बसून करा. मामा म्हणले नाही, एक साईडला बसतो करतो. बरं मी म्हणलं या साईडला बसा, या इकडून. मामा मग इकडून आले, पोहे आपली काढली. आम्हाला चला म्हणलं देऊन टाकू. मामाला देऊन टाकले. पोहे घ्या म्हणलं, आता बसा म्हणलं, इथं चांगली जागा आहे. मामाला म्हणलं आपल्या गाडीत बसा. मामा म्हणले नको, इथंच खाली बसतो. तर मला मामाची भाषा समजेना, माझी भाषा मामाला समजली की नाही काय माहीत. दिलं म्हणलं आता, म्हणलं येतो बा आता, निघतो म्हणलं आता. मामाला म्हणलं निघतो. मामा बसले आता. मामाला म्हणलं आता जेवा पोटभर, पाणी बॉटल पाणी पिया म्हणलं, जातो म्हणलं. तरी पण म्हणलं मामाला काय लागत असेल नंतर आणून द्या, तोपर्यंत बसा म्हणलं तिथंच. जेवण होत आहे, बसलो. चालू द्या म्हणून. मामा झालं जेवण आता. चला आता मामाला बोलूया, मामा कुठले आहे काय आहे विचारू म्हणलं दोन गोष्टी. मामाला बोलू लागलो. मामा एक तर लहान आवाजात बोलू लागले, तर मला काही समजेना मामा काय बोलायले ते. मित्रांनो, तुम्हाला जर मामा काय बोलायले हे कळत असेल कमेंटमध्ये सांगा. मला तर काहीच कळेना. मला सांग, तुम्हाला जर कळत असेल बोलत गेलं तर कमेंटमध्ये सांगा. नक्की आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यांची नक्की मदत करू.
मला तर कळत ना, मी कळमनुरीचा हात दाखवू लागले. म्हणलं चला कळमनुरीला नेऊन सोडतो बा मी, आपली गाडी आहे बा म्हणलं, आपल्या गाडीत बसा आणि चला नेऊन सोडतो. ते नाही म्हणत होते, मला काही समजेना त्याचं बोलणंच मामाचं. नुसते हात दाखवत होते कळमनुरीचा, तरी पण मी म्हणलं बसा बसा आपल्या गाडीत. नाही म्हणले, नाही म्हणले चालते. मला काही कळेना नव्हती त्यांची. तुम्हाला कळत असेल कमेंट करा मित्रांनो. कसं दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण त्यांची मदत करू. नुसते कळमनुरी बोर्ड दाखवत होते. तर म्हणलं चला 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 मामा, तर ते नाही म्हणत. मामाला थोडे पैसे द्यायचे होते. मामा म्हणले मला सुरुवातीला मला थोडे पैसे दे. पैसे होते ते दिले. मामाला काय पैसे दिले मामा तर बघितलंच की तुम्ही. नको म्हणलं मामा राहू दे आता, असं आपल्याला चांगलं वाटत नाही. ते म्हणलं
बाय बाय.
चला म्हणलं आता आपण आपल्या कामावर निघू म्हणलं. आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला.
टाटा.